श्री स्वामी समर्थ. सिंह राशी जानेवारी 2026. करिअरमध्ये सुरुवातीला कामाचं प्रेशर असेल, काही अडचणी असतील आणि क्रिटिसिझमचा सामना करावा लागेल, परंतु उत्तरार्धात तुम्ही स्ट्रॉंग कमबॅक कराल. नवीन जॉबच्या शोधात जे लोक आहेत त्यांच्यासाठी येस, स्ट्रॉंग संकेत आहेत. 18 ते 27 जानेवारीमध्ये खूप चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज येण्याच्या शक्यता आहे. फायनान्शियल स्टेटस आपलं स्टेबल राहील, परंतु खर्च पण जास्त होतील आणि कुठलेही मोठे लोन्स घेण्याच्या भानगडीत मात्र पडू नका. स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणाऱ्यांसाठी शॉर्ट टर्ममध्ये स्विंग ट्रेडिंगमधून काही प्रॉफिट दिसतोय, म्हणजेच क्विक गेन्स इथे होऊ शकतील, पण लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट मात्र अवॉइड करा. 11 ते 16 जानेवारी आणि 23 ते 29 जानेवारी हा काळ प्रॉफिटेबल असणार आहे. हेल्थ वाईज बघितलं तर BP, acidity आणि हीटचा त्रास दिसतोय आणि आपल्या स्टमकच्या आजूबाजूला काहीसा त्रास दिसतोय. नवीन लव्ह आणि रिलेशनशिप बाबत बघितलं तर येस, कुठेतरी अचानक भेट होईल. हे कार्मिक कनेक्शन आहे. 14 जानेवारी ते 26 जानेवारी या दरम्यान ही भेट होऊ शकते. लग्नाचे योग बघितले तर अतिशय जबरदस्त योग आहेत, म्हणजेच गंभीर चर्चा आणि सक्सेसफुल फायनलायझेशन या महिन्यात होईल. कोर्ट केसच्या बाबतीत बघितलं तर मिक्स्ड एनर्जी आहे, म्हणजेच महिन्याच्या शेवटी काहीतरी प्रोग्रेस बघायला मिळेल, काहीतरी मुवमेंट होईल. कुठलेही फॉल्स प्रॉमिसेस मात्र करू नका. तुमच्यासाठी लकी डेट्स आहेत 7, 11, 14, 18, 23, 26 आणि 29 जानेवारी. लकी कलर तुमच्यासाठी आहे गोल्डन आणि केशरी. दर मंगळवारी आणि रविवारी घरामध्ये एक तिळाच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे तुमच्या सर्व पॉझिटिव्ह एनर्जीज ॲक्टिवेट होतील. श्री स्वामी समर्थ.